कोण मन्यू आणि आपली सर
काका, अभिमन्यू प्रणाम करतोय, आशीर्वचन असावं.
आशीर्वाद आहे विजयी.
आशीर्वाद दिला, मन माझं समाधानी झालं. पण नातं जे आहे ते नातं या विश्वात कोणी खोडू शकत नाही.
अगदी
काका म्हणायला लाज मला वाटली, पण संस्कार संपन्नतेचं जीवन जगणारा अभिमन्यू पितृदेवतेनं केलेल्या संस्कारापासून वंचित झाला नाही म्हणून तुम्हाला नमस्कार केला.
योग्यता ओळखून नमस्कार केलास, पण नातं विसरलं असं म्हटलंस.
हा
अरे युद्धाच्या रणभूमीवर हे नाट्य कोणती काय उपयोगाची?
हम्म.
रणांगण म्हटल्यानंतर रणांगणच. एकमेकाचे वैरी रणांगणाच्या ठिकाणी उभे राहतात, तद्वत तू आणि तुझ्या समोर मी उभा आहे म्हणूनच म्हटलंस की काय?
काका, माणुसकी या शब्दाची किंमत कवडीमोल करणाऱ्यांना नातं या शब्दाचा अर्थ तरी काय करणार?
हम्म बोल.
आणि माणुसकी या शब्दाला कवडीमोल ठरवणाऱ्यांना नातं या शब्दाचा अर्थ कळणार नाही ही गोष्ट राहू दे बाजूला, पण नात्यातील तत्व कळायला सुद्धा जी अक्कल लागते ती अक्कल सुद्धा येणार नाही यापुढं.
हम्म बोल बोल मंजू.
तेव्हा काका, मी पुन्हा पुन्हा तुम्हाला काकाच म्हणून हाक मारतोय, कारण मी माझी मर्यादा सोडणार नाही, पण तुम्ही मात्र तुमची मर्यादा निश्चितच सोडला.
हा
आता तुम्ही तुमची मर्यादा सोडला म्हणून मी माझी मर्यादा सोडू का? हे माझ्या तत्वात बसत नाही. म्हणून काका तो काका, काकाला काका म्हणूनच मी शेवटपर्यंत हाक मारेन. आता हा काका पुतण्याला काका म्हणून हाक मारायला का लाजिरवाणं काकाला वाटतंय याचा विचार काकाचा काकानं करावा, ते पुतण्या सांगणार नाही.
हा मंजू, तुझ्याच मुखातून शब्द बाहेर पडले, आम्ही त्या योग्यतेचे नाही.
हम्म हम्म कसे काय ते सुद्धा या सोळा वर्षाच्या पोरानं तुम्हाला सांगावं की काय?
हे कसे काय? नाही ऐकूया तरी.
ऐका, आता हे जर मी तुम्हाला सांगावं तर वास्तविक बोलायला सुद्धा मला लाज वाटते.
हम्म
आता तुमची लाज तुम्ही कुठं गहाण ठेवला त्याचा विचार तुमचा तुम्ही करा, ते मी बोलणार नाही.
हा
मला सांगा, पांडव नात्यानं तुमचे कोण, नात्यानं तुमचे बंधू, हे तुम्हाला कळतं.
बंधू, हा हा
मग पांडवांची भार्या नात्यानं तुमची कोण हे तुम्हाला कळतं.
वहिनी, हा
मग वहिनीच्या बाबतीत वहिनीच्या केशकलेला धरून फरफटत फरफटत कुरूच्या समरभूमी एवढंच नव्हे तर त्या भरलेल्या सभेत आणताना तुमची अक्कल काय तुम्ही गहाण ठेवला होता?
अगदी बरोबर मंजू, बरोबर बोललास.
पण मला सांग, ज्या कौरव पांडवाने जुगार मांडला गेला त्या जुगाराच्या ठिकाणी पांचालीला आम्ही लावायला सांगितली होती.
जुगाराच्या ठिकाणी माझ्या मातेला द्रौपदीला पांचालीला तुम्ही लावायला सांगितली नव्हती, पण जुगार जो मांडला तो कपटानच मांडलात ना.
मग कपटेने शत्रुवध
म्हणजे कपटेच तुम्ही, अधर्मीच तुम्ही, हे मान्य करा, मान्य करा.
अगदी आम्ही कपटी आहोत, आम्ही कपटी आहोत, पण तुमच्या त्यांच्या आईला आम्ही लावायला सांगितली होती.
कपटेनं शत्रू बदावा का म्हटलात? एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या आईला तुम्ही लावायला सांगितली असं मी आधी म्हणालोही नाही, पण मला काय म्हणायचंय ही गोष्टच तुम्हाला समजली नाही.
मग
दुःशासन काका, जो जुगार मांडला गेला तो तुम्ही कपटानच मांडला, कारण तुमचा तो बंधू ज्येष्ठ बंधू सुयोधन यानं ज्वर आल्याचं नाटक केलं आणि दूताचा डाव खऱ्या अर्थानं तुम्ही लावला.
हम्म
आता द्यूत खेळत असताना जे फासे तुम्ही निर्माण केला होता ते फासे कशाचे हे मी तुम्हाला सांगणार नाही, तुम्हाला ज्ञात असेलच. पण जो जुगार खेळला जात होता तो कप्तानच खेळला जात होता, म्हणून फासे तुमच्या दिशेनं पडत होते. आणि म्हणूनच जातीवंत वीराचा धर्म बोलतोय. जातीवंत वीरानं युद्धाला आणि द्विताला कधी माघारी यायचं नसतं, आणि म्हणूनच तो जातीवंत वीराचा धर्म सतेज ठेवण्यासाठी माझे धर्म काका द्वित खेळण्यासाठी त्या भावंडांच्या इच्छेसाठी तिथं बसले.
हा
आता फासे तुमच्या दिशेनं पडत होते. हे फासे जरासंधाच्या अस्थी चोरून तुम्ही तयार केला होता, ती त्या शकुनी मामाची अक्कल, ती तुमची अक्कल नव्हे, कारण तुम्ही त्याच्या अकलेनच चाललात आतापर्यंत.
हा
दुसरी गोष्ट जर का सांगायची झाली तर जरासंधाचा वध हा माझे काका म्हणजे भीमसेन यांनी केला होता. तेव्हा त्या अस्थी आमच्या विरोधात होत्या. मुळात द्यूत जर खेळायचा झाला तर त्यासाठी लागणारे फासे हे एकतर लाकडाचे तरी वापरले जातात, न पेक्षा ते फासे कशाचे वापरले जातात हे सर्वांना ज्ञात आहे. तेव्हा जरासंधाच्या अस्थिपासून ते फासे तुम्ही आणलात, अस्थी आमच्या विरोधात होत्या. ज्यावेळी माझ्या भीमसेन काकांच्या पावलांचा आवाज येत होता त्यावेळी ते फासे आमच्या दिशेने पडत होते, म्हणून त्यांचे पायही तुम्ही बांधून ठेवलात, त्यांचे पायही जखडबंद केलात आणि त्यानंतर फासे त्या शकुनी मामानं टाकले म्हणून डाव तुमच्या बाजूने पडले आणि सांगताय आम्ही लावायला हे सांगितलं आणि ते लावायला सांगितलं. कपटानं दूत मांडला तिथंच तुम्ही चुकला.
मग ज्या ठिकाणी भीमानं सांगितलं आता आपला डाव खेळू नका, मग धर्मदादा काय ऐकलं नाही?
हा, तेच म्हणतोय.
धर्माने आपली वाणी सत्य करण्यासाठी दूध खेळला गेला.
तेच मी म्हणतोय, जातीवंत वीर युद्धाला आणि द्यूताला कधी मागं येणार नाही. त्यामुळे जातीवंत वीराचा धर्म सतेज ठेवण्यासाठी माझ्या काकांनी द्यूत क्रीडेत माघार घेतली नाही. पण मला काय म्हणायचंय ते लक्षात घ्या. माझी माता पांचाळी माझ्या काकांनी त्या द्यूतात लावली, तुम्ही जिंकला, ती तुमची दासी झाली, हे वास्तव सत्य मी अमान्य करणार नाही.
हम्म
पण त्या पलीकडे जाऊन माणुसकीला तुम्ही मूठ माती कशी दिलात ते ऐका. तुमची वहिनी तुमची दासी झाली होती हे तर तुम्हाला कळत होतं.
हा
मग तुमची वहिनी दासी जेव्हा जिंकला तेव्हा झाली, पण त्यापुढे जे मागं जे नातं होतं ते वहिनीचं होतं. अर्थात त्या नात्याला तुम्ही काळीमा लावला, तोंड दाखवू नका, पुन्हा कधी माणुसकीची मोठेपणा सांगू नका.
ए ए त्या ठिकाणी दुसऱ्या वस्त्रावर वस्त्राच्या द्रौपदीने नेसवलं गेलं आणि त्याच ठिकाणी आमच्या दुसऱ्या ठिकाणी घनघोर प्रतिज्ञा केली, एका तरी भवाकडून तुला विवस्त्र करीन.
हा,
ती प्रतिज्ञेचा शब्द सत्य करण्यासाठी हा डाव रचला गेला.
तेच मी म्हणतोय, दुःशिला देवींच्या वस्त्रावर वस्त्र चढविलं गेलं ते माझी माता द्रौपदी आणि गोपाल कृष्ण यांनी. म्हणजे काय केलं, तिची अब्रू अधिक झाकण्याचा प्रयत्न केला. पण तुम्हाला स्त्री जातीचं महत्व कळत नाही म्हणून स्त्रीची इब्रत, स्त्रीची अब्रू भर चव्हाट्यावर आणण्यासाठी तुम्ही तत्पर होता.
मग वस्त्र पेरताना जर पांडवांना लाज वाटत होती तर एका तरी पांडव उठला पाय धरले पाहिजे होते.
याला कारण होतं,
क्षमा करा, विवस्त्र करू नका असं म्हटलं असतं तर मी विवस्त्र केलं नसतं.
याला कारण होतं. सांगितलं असतं तर तुम्ही विवस्त्र केला नसता. मला सांगा, ज्यावेळी द्रौपदी म्हणजे तुमची वहिनी आर्दवाचा टाहो तुमच्याकडे फोडत होती, हे थांबवा, माझी अब्रू मला प्रिय हे जेव्हा सांगत होती त्यावेळी कान झाकून उभे होतात की काय?
ए आमची प्रतिज्ञा मला सत्य करायची होती.
मग प्रतिज्ञा तुमची तुमची प्रतिज्ञा तुमची प्रतिज्ञा तुम्हाला जर सत्य करायची होती तर आता काय बोलून गेलात?
आम्ही अधर्मालाच मारत होता किंवा प्रतिज्ञेच्या पूर्ततेसाठी.
त्यांनी जर पाय धरले असते तर आम्ही थांबवलं असतं.
होय, ठरलं असतं तर त्या पांडवांना ठरलं असतं तर त्या द्रौपदीवर अधिकार आमचा होता, सत्ता आमची होती, आम्ही गरीब ते आम्ही सत्य.
नेमकं वीरांनाच नळमळीत घेऊन आलात, लक्षात ठेवा. मी जरूर मान्य करतोय, अधिकार तुमचाच होता. ती तुमची वहिनी जरी असली तरी द्यूतात तुम्ही जिंकलात, अर्थात ती तुमची एका बाजूला दासीच होती. पण नातं जे आहे ते नातं बदलता येत नाही. स्वतःच्या वहिनीच्या केशकलेला धरून फरफटत सभेत आणणारा पुरुष या विश्वात कुलांगार ठरू शकतो. तेव्हा माझा ठाम आरोप तुमच्यावर, स्त्री जातीचं महत्व ज्यांना कळत नाही ते हस्तिनापूरचे राजे होण्यास सक्षम नाही. तुम्ही तुमचा काय निर्णय पद्धत
ए अभिमन्यू, हे तुझ्या मतानं ठरवितोय, पण मी तर असं म्हणतोय, ज्या चक्रव्यूहात प्रवेश केला तो मन्यू साधा सहज बाहेर पडू शकत नाही.
हा काय? मग मी माझ्या मतानं म्हणतोय, मग मी सहजासहजी मागं जाणार नाही हे तुम्ही तुमच्या मताला म्हणतात, मग मी माझ्या मताला धरून बसेन, तुम्ही तुमच्या मताला धरून बसा, तुमचं काहीतरी पाऊल पुढचा उचलू शकता.
अगदीच. मग मी माझं पाऊल उचललंय, त्या समोर येईल तो वैता वैराचा निष्पात कसा करता येईल याच्यासाठी या चटावर
वैराचा निष्पात करण्यासाठी एक एक पाऊल तुम्ही पुढे सरसावता, पण जो तुमच्या नेत्रासमोर उभा आहे जातीवंत सिंहाचा छावा उभा आहे, लक्षात ठेवा.
हा.
अग्नीची ठिणगी दिसायला लहान जरी असली ना तरी संपूर्ण अरण्य बेचिराग करून टाकण्याची त्याच्यात हिंमत असते. अग्नीच्या ठिणगीला कमी लेखू नका, तुमचा कसा सत्यानाश करेल हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही.
अशा अग्नीच्या ठिणगी समाज कोणता तुला प्रज्वलित होते हे प्रत्यक्ष पाहण्यासाठी
मग बोलून दाखवण्यापेक्षा युद्धाचं आव्हान देऊन कृतीला मी पटवून देईल.
चाल प्रत्यक्ष कशाला?
स्वीकारला.
आहा शुरा मी वंदिले, शुरा मी वंदिले. धारा तीर्थी तपसे आचरती, सेनापती यशयाची बले, शुरा मी वंदिले, शुरा मी वंदिले. आहा शिरकमला समरी अर्पिती, शिरकमला समरी अर्पिती, जनहित पूजन वीरा सुख शांती, जनहित पूजन वीरा सुख शांती, राज्य सुखिया साधुमुळे वंदिले, शुरा मी वंदिले. आहा.